भाजप आमदार लक्ष्मण पांडुरंग जगताप यांच्यावर बाणेर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. अमेरिकेहून मागवलेल्या इंजेक्शनमुळे आमदार जगताप यांच्या प्रकृतीमध्ये नुकतीच लक्षणीय सुधारणा झाली होती. इंजेक्शन दिल्यानंतर ते खुर्चीत बसू व काही पावले चालूही लागले होते. शिवाय विधान परिषद निवडणुकीसाठी जगताप मुंबईला मतदानासाठी देखील गेले होते. त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारीच होते. त्यांच्या निधनाने हळहळ व्यक्त केली जात आहे. pimparichinchavad शहरातील आमदार जगताप महापालिकेत 20 वर्ष नगरसेवक होते. त्यांनी सन 2000 मध्ये pimparichinchavad महापालिकेचे महापौरपदही भूषवले होते. महापालिका स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलंय. लक्ष्मण जगताप यांनी सन 2004 मध्ये पुणे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून अपक्ष निवडून येत विधान परिषदेत प्रवेश केला. 2009 मध्ये चिंचवड विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि पहिल्याच निवडणुकीत लक्ष्मण जगताप अपक्ष म्हणून निवडून आले. 2014 मध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून त्यांनी शेतकरी कामगार पक्ष manseच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघावर प्रथमच भाजपचा झेंडा फडकवला. 2019 मध्येही आमदार जगताप दणदणीत मतांनी विजयी झाले. आमदार लक्ष्मण जगताप यांचा अंत्यदर्शन दुपारी 2 ते सायंकाळी 6 वाजता राहत्या घरी चंद्ररंग पिंपळे गुरव, तर अंत्येष्टी सायंकाळी 7 पिंपळे गुरव स्मशानभूमी येथे होणार आहे.